संकेत शार्दुल म्युझिक अकॅडमी आयोजित अनुसंधान एकदिवसीय संगीत सोहळा संपन्न. दिनांक बारा जानेवारी रोजी संपन्न झालेल्या संकेत शार्दुल म्युझिक अकॅडमी विद्यार्थी आयोजित अनुसंधान एकदिवसीय संगीत सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रथम सत्रात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त पद्धतीने शास्त्रीय संगीताचा आनंद उपस्थित श्रोत्यांना करवून दिला. या सोहळ्याचे उद्घाटन जालन्यातील गणमान्य व्यक्तींनी केले. त्यात ज्येष्ठ कला शिक्षक श्री अरविंद देशपांडे सर, खेरुडकर मंगल कार्यालयाचे रवींद्र देशपांडे सर, ललित हट्टेकर, दीपक पाटील सर हे यावेळी उपस्थित होते.
विद्यार्थ्यांनी आपली मराठी भाषा जी आहे, मराठी भाषामध्ये असणारं व्याकरण आणि त्या व्याकरणावरील आधारित जी पदे असतात, तर त्या पदांचं सादरीकरण विद्यार्थी दुसऱ्या सत्रामध्ये करणार आहेत आणि तसंच सामूहिक तबलावादनसुद्धा संपन्न करणार आहेत.
किती मुलांनी सहभाग घेतला याच्यामध्ये?
यामध्ये जवळपास जालन्यामध्ये जालन्यामधून तीस विद्यार्थी आणि संपूर्ण भारतातून हे जवळपास पंधरा ते सोळा विद्यार्थी असे आहेत. काही विद्यार्थी येऊ शकले नाही, काही विद्यार्थ्यांचा टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांचा तो व्हिडिओ घेता नाही आला. तर असं कमीत कमी पन्नास लोक विद्यार्थ्यांनी त्यांची सेवा सादर केली आहे.